सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Goa Kabaddi association आणि सिंधुदुर्ग कबड्डी फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रो कबड्डी धर्तीवर भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. देवी माऊली कला व क्रीडा व्यायाम मंडळ मडुरा यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आलंय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
की गोवा आणि सिंधुदुर्ग मिळून एक कंबाईन आम्ही इन्व्हिटेशन टुर्नामेंट केलं. It was a तेव्हाच आम्ही ॲग्री केलेलं त्याला की we will go ahead, it's a good good concept की आमचे मुलगे तुमच्या आमचे प्लेयर्स तुमच्याबरोबर तुमच्या प्लेयर्सबरोबर खेळून काहीतरी शिकणार. आणि लेवल आमचा जो we are we want to build a level तो सुद्धा ह्या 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 अशा तऱ्हेने वाढणार. तर तेव्हा मी दिनेश दिनेश शिंदेला फोन केला आणि त्याने ओके केलं आणि इमिडिएटली हा कॉन्सेप्ट जो आता निमंत्रित तुम्ही म्हणा, इन्व्हाय इन्व्हिटे इन्व्हिटेशन टुर्नामेंट म्हणा, तो within a short span hardly पंधरा वीस दिवसामध्ये बोलणे झाले आणि मार्गी लागला. म्हणा शशिकांत नेवगीचं धन्यवाद म्हणतो की आम्ही जसं गोव्याहून आलो तो पण इकडं टाईम काढून आमच्यासाठी इकडं थांबलो. असाच टुर्नामेंट आम्ही गोव्यामध्ये पण करणार, that is sure, but it will be of आठ गोव्याच्या टीम आणि चार तुमच्या टीम, and that will be in league fashion. आणि तो तीन दिवसाचा टुर्नामेंट तुम्ही चालू केला आहे, फिनिशिंग आम्ही करणार. आणि नेक्स्ट इयरमधून आम्ही महिलासाठी कॉन्सन्ट्रेट करणार. यावर्षी आमचं काय मॅक्झिमम कॉन्सेप्ट जेंट्सवरती कॉन्सन्ट्रेट केलं आहे आम्ही. आणि इवन तुमचा नॉर्थचा आम्ही कोच हायर केलेला. तुमची जी हे म्हणजे तुमचं जन्म महाराष्ट्राचे कबड्डी हा कसला मा तुमचा खेळ त्या त्या टीमला आम्ही टाय टायमध्ये नेलं. I hope you people cover it and give mileage to both the association, state association आणि तुमचे डिस्ट्रिक्ट असोसिएशन. पुढं काम करण्याची संधी द्या जॉईंटली, ज्याचे ज्याच्यामुळे कबड्डीचा पण विकास दोन्ही प्रांतामध्ये होणार.
गोवा कबड्डी असोसिएशन आणि सिंधुदुर्ग कबड्डी फेडरेशन जी महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनला संलग्न अशी जिल्ह्यातली एकमेव संघटना आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीला स्थापन झालेली ही संघटना आज तागायामध्ये जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय लेवलच्या स्पर्धा असो, राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा असो किंवा राज्यस्तरावरील निमंत्रित कबड्डी स्पर्धा असो, विविध स्तरावरच्या कबड्डी स्पर्धांचं उत्तम आयोजन या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, या संघटनेच्या वतीने झालेलं आहे. आणि या संघटनेने सागर बांदेकर, तारक राऊळ, आदम अली अशा पद्धतीचे विजय जाधव असतील, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू या संघटनेने महाराष्ट्राला आणि देशाला दिलेले आहेत. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा या प्रो कबड्डीमध्ये खेळाडू पुढे जावेत हा आमचा हेतू आहे. आज जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जर आपण दहा टीम पकडल्या तर ऐंशी टीम्स या पूर्ण जिल्ह्यामध्ये कबड्डी या पुरुष गटाचे खेळत आहेत. परंतु पाहिजे तसा ज्या पद्धतीचा खेळाडूंचा स्तर आहे जो राष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर जाण्याच्या दृष्टीने तो साध्य होत नाही आहे. आणि त्यामुळेच नुसतं स्पर्धांचं आयोजन करून चालणार नाही, तर खेळाडूंनासुद्धा त्याच धर्तीवरचं प्रशिक्षण आणि त्याच धर्तीवरच्या स्पर्धा खेळण्याची संधी जिल्ह्यातल्या खेळाडूंना मिळणं आवश्यक आहे. त्यांच्याबरोबर झालेल्या बैठकीमध्ये एक वेळा नव्हे तर दोन ते तीन वेळा त्यांच्यावर झालेल्या चर्चेमध्ये, भेटीमध्ये असं ठरवण्यात आलं की जे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमारेषांवर म्हणजे गोवा आणि सिंधुदुर्ग यांच्या सीमारेषांवर जी गावं आहेत त्या गावांमधलं जे आयोजन असेल ते आयोजन अशा पद्धतीचं ठेवावं की गोवा आणि सिंधुदुर्गातील टीम एकत्र येऊन त्या ठिकाणी टुर्नामेंट आयोजित करण्यात यावी. तशा पद्धतीचे आयोजक प्रथमतःच आम्हाला मडुऱ्यामध्ये या ठिकाणी श्रीदेवी कला क्रीडा व व्यायाम मंडळ यांच्या वतीने मिळालेले आहेत. आज या टुर्नामेंटच्या माध्यमातून गोव्यातील चार संघ तर जिल्ह्यातील बारा संघ सहभागी होणार आहेत. सकाळी दहा वाजता या टुर्नामेंटला सुरुवात होईल.